हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज एकदम आपण एक छोटीशी पद्धत बघणार आहोत कोकणातील, जी की अश अशा असंख्य पद्धती आहेत वेगवेगळ्या प्रत्येक गोष्टीच्या, तसं प्रत्येक वस्तूच्या. तशाच अशी एक पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणामध्ये, जी कोकणातली लोकं करतात, ती पद्धत वापरतात. तर काल तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. सो कालच्या ब्लॉगला व्ह्यूज फार कमी आहेत. सो ज्यांनी बघितलं आहे त्यांच्यासाठी सांगते. तुम्ही बघितलं असेल की कालच्या ब्लॉगमध्ये आपण मी रानात गेली होती आणि रानातून आम्ही बिबवे म्हणजेच बिब्बे आणले होते. तर त्याची जी बोंडं होती तर ती बोंडं आपण अशी पण भाजून खाऊ शकतो किंवा सुकवू शकतो. तर सुकवण्याची जी पद्धत आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. ती आम्ही केलेली आहे. सो मी तुम्हाला ते दाखवते. तुम्हाला आता इथे झाडूचं हिर दिसेल. ज्या काही आपल्या माडाच्या झावळी असतात त्याच्यापासून आपण हिर काढतो. तर हा हिर आहे आणि हे बघा आतमध्ये कसं एक माळ कशी असते त्या पद्धतीमध्ये हे असं लावलेलं आहे. सो ह्याला ही ही पद्धत आहे बोंड सुकवायची. म्हटलं ही पद्धत तुम्हाला पण दाखवावी, थोडी युनिक आहे, वेगळी आहे. हे बघा, तर ह्याच्यामध्ये ओवली गेलेली आहेत, अशी ओवलेली आहेत बघा तुम्ही, म्हणजे हिरकुटामध्ये. मी तुम्हाला एक काढून दाखवते. सो हळू काढू शक काढ काढावं लागेल, जोरात काढलं तर दोन तुकडे होऊ शकतात, नरम आहेत त्याच्यामुळे. आज एक ऊन लागलेलं आहे त्यांना. सो ही बघा. सो इथे तुम्ही बघू शकता, हे बघा अशी बोंड आहेत आणि आतमध्ये एक होल मारून ह्याच्यामध्ये ओवलेला आहे. तर अशी पद्धत आहे कोकणामध्ये, जेणेकरून ही पटकन सुकतात, अजिबात वेळ वगैरे लागत नाही ह्याला. सो ही पद्धत आहे. जसं की तुम्हाला तुम्ही याआधी पण बघितलं असेल माझ्या ब्लॉगमध्ये किंवा व्हिडिओ म्हणजे आपल्या शॉर्टमध्ये की आपण जी सुपारी आहे तर सुपारी पण सो अशी पद्धती आहे सुकवण्याची, ज्याच्यामध्ये आपण माळी वगैरे करतो आणि सुकत टाकतो. तर अशा पद्धती वेगवेगळ्या आहेत सुकवण्याच्या पद्धती. त्यातली ही पण एक आहे बोंड सुकवायची पद्धती. आता ही जी बोंड आहेत ही बोंड छोटी आहेत. तर ही आहेत बिबव्याची बोंडं. काल जे बिबवे आणलेले आम्ही त्याची ही बोंड आहेत. सो आज आम्ही ही अशी ओवलेली आहेत आणि सुकत टाकली होती. सो त्यांचा कलर बघू शकता, सुकली आहेत, त्याच्यामुळे थोडी अशी वेगळी दिसत आहेत तुम्हाला. सो अजून दोन तीन दिवसांनी चांगली सुकली की तुम्हाला प्रॉपर आपली जी बोंड आहेत ती सुकलेली दिसतील. आणि ह्याच्यातच आपण ह्या हिरकुट्यामध्येच ठेवणार आहोत. तर ही पद्धत आहे, म्हटलं चला तुम्हाला एक दाखवावी एक वेगळी पद्धत अशी. तर ही पद्धत आहे कोकणातील. हे बघा, सो मस्त दिसते दिसायलासुद्धा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका.
तर असे ह्याच्यामध्ये ओवत जायचं आणि हे सुकतं. सो बिबव्याची जशी की तुम्हाला माहिती असेल कां काजूची बोंडं असतात, भाजूनसुद्धा खातात, सुकवतात. पण सुकवताना काय करतात, कापायची आणि आपण उन्हात टाकून द्यायची थोडं मीठ वगैरे लावून, आणि मग ती उन्हाने पटकन सुकतात. तर ती पण एक पद्धत आहे. तशी ही बोंडं आहेत. ही बोंडं कसली आहेत तर ही बोंडं आहेत बो आपली बिबवेची बोंडं आहेत, जी वरती असतात ती सेम तशीच दिसायला आहेत जशी काजूची बोंडं असतात, फक्त साईजला छोटी आहेत. काजूची मो बोंडं मोठी असतात, ही फक्त साईजला छोटी आहेत. तर अशी पद्धत आहे ही बघा, दिसायला पण एकदम मस्त वाटते. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो शॉर्टमध्ये होणार आहे, सो लाँग असा होणार नाही आहे, कारण की कंटेंट आपला आपण शॉर्ट आहे त्याच्यामुळे. सो तुम्ही बघू शकता ही पद्धत आहे एक, म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावी, तुम्ही एक नवीन असं वेगळं काहीतरी. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.